पाकिस्तानातील दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केल्यानंतर संपूर्ण देशभर आनंद आहे तो व्यक्त केला जातोय, समाधान आहे ते व्यक्त केले जाते. भारतीय जवानांनी जी कारवाई केली त्याचं समाधान आहे ते व्यक्त केलं जातंय. कोल्हापूरकरांना नेमकं काय वाटतंय आपण जाणून घेऊयात. आज आपण जर बघितलं तर पाकिस्तानच्या दहशतवाद्यांचा आहे तो बदला या ठिकाणी घेतलेला आहे.
काल रात्री 1:30च्या सुमार जी कारवाई केली ही अत्यंत योग्य कारवाई केली आणि आज आता असं समजते की 9 ठिकाणी जे हल्ले केले आणि जवळपास एक 100भर अतिरेकी त्या ठिकाणी मारले गेलेत. आणि आज जो लढा चालू केलेला आहे या लढ्याला मीच नाही तर संपूर्ण भारतीय हिंदू सरकारच्या पाठीशी आहेत, नौदलाच्या पाठीशी आहेत, ती मिलिटरीच्या पाठीमागे आहेत आणि ही लढाई आरपारची करावी आणि जी काय लागेल सामान्य नागरिक म्हणून जे रक्त असेल काय असेल त्यासाठी आम्ही सदैव सज्ज आहोत या ठिकाणी.
आणखी कारवाई या ठिकाणी करणं खूप गरजेचं आहे का? पाकिस्तानला धडा शिकवणं गरजेचं आहे का?
आज आपण पाहिलं असेल की भारताचं नवं स्वरूप आज संपूर्ण जगानं पाहिलं. या अगोदर देखील अशा अतिरेकी कारवाया झाल्या होत्या, परंतु दहशतवाद कसा संपवायचा हे या सरकारनं आणि लष्करानं दाखवून दिलेलं आहे. आणि घुस घुस कर मारेंगे असं आज भारतीय लष्करानं एक चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे. आणि या ऑपरेशनला ज्या अतिरेक्यांनी फक्त पुरुष बाजूला, महिला बाजूला कडून पुरुषांचं जे त्यांनी गोळीबार केला होता आणि जात धर्मावर गोळीबार केला होता आणि त्या महिलांचं जे कुंकू आहे त्यासाठी या ऑपरेशनला ऑपरेशन सिंदूर नाव दिलं. आणि दहशतवाद कसा संपवायचा, या अतिरेक्यांना कसं संपवायचं, छत्रपती शिवाजी महाराजांनी जो महाराष्ट्रातनं दाखवून दिलेला आहे अफजल खानचा, त्या पद्धतीनं आज वाघनखं या भारतीय लष्करानं काढलेले आहेत. आणि हा लढा जोपर्यंत शेवटचा अतिरेकी संपत नाही तोपर्यंत भारतीय लष्कर आणि भारतीय सरकारनं चालू ठेवावं असे आम्ही या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
निरापराध पर्यटक आहेत त्यांच्यावरती हा हल्ला झाला होता. हा हल्ला फक्त पर्यटकांच्या वरती नव्हता तर हा भारतावरचा हल्ला होता. एक चोख प्रत्युत्तर दिलंय.
निश्चितपणाने या ठिकाणी तिन्ही दलांचं मी अभिनंदन करतो. शिवाय या देशाचे कणखर पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांचं देखील मी या ठिकाणी अभिनंदन करतो. कारण जसं आपण इंग्लिशमध्ये म्हणतोय की "Well begun is half done", हे निम्मं काम तिने ऑलरेडीच पूर्ण केलेलं आहे. आणि सगळ्यात म्हणजे स्पेसिफिक एअर स्ट्राईक म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. कुठल्याही नागरिकाला याचा त्रास झालेला नाही, पण दहशतवादाचा बिमोड करण्यासाठी हा जो प्रयत्न म्हणण्यापेक्षा 100% या ठिकाणी यशस्वी झालेला आहे. माझी अशी सर्वच कुठल्याही पक्षातला असू दे, विरोधी पक्ष असला तर अशा वेळेला भारताच्या मागे, देशाच्या मागे उभे राहणं हे गरजेचं आहे. माझी विनंती आहे की देशाच्या मागे प्रत्येक नागरिकाने नव्हे तर प्रत्येक पॉलिटिकल माणूस सुद्धा राहायला पाहिजे आणि राहतील अशी अपेक्षा याच ठिकाणी व्यक्त करतो.
देशातील प्रत्येक नागरिक आपल्या जवानांच्या पाठीशी राहतील. काय समाधान व्यक्त होते ही कारवाई जी केली?
नक्कीच ही कारवाई एकदम चांगली आहे आणि योग्य आहे. महत्त्वाचं म्हणजे दहशतवादी स्थळं म्हणजेच दहशतवाद संपणार असं नाही, तर दहशतवादाचं मुख्य स्थळ म्हणजे pakistan आहे. आता भारत सरकारनं प्रामुख्यानं ऑपरेशन एक्झिट हे राबवणं फार गरजेचं आहे, ज्यामुळे पूर्ण pakistan उडवला जाईल अशा पद्धतीचं ऑपरेशन आम्हाला अपेक्षित आहे.
काय पहिली भावना आहे हे सगळी कारवाई केल्यानंतर?
पहलगामच्या हल्ल्यानंतर ज्या भारतीय निष्पाप जेव्हा भारतीयांचा जेव्हा हत्या झाली होती, त्यानंतर सर्वच भारतीयांच्या मनात एक चीड होती, संताप होता आणि आज भारतीय जवानांनी, भारतीय लष्कराच्या जवानांनी आज तिथले दहशतवादी तळ्यांवर हल्ला केला आणि निश्चित ही घटना अभिमानाची आहे आणि या निमित्तानं भारतीय सैन्याचं मनोबल वाढवणारी ही घटना आहे, नागरिकांना सुरक्षितता देणारी ही घटना आहे आणि या घटनेचं आम्ही खरं तर स्वागत करतो. परंतु इथून पुढं जेव्हा अशा पद्धतीनं हल्ले होत असतील तर त्याला चोख प्रत्युत्तर सैन्यानं दिलंच पाहिजे. परंतु जर महायुद्धाचा विचार जर होत असेल तर त्याचा आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक परिणाम सुद्धा आपण बघितले पाहिजेत आणि अशा घटना जर वारंवार होत असतील तर ह्याला चोख प्रत्युत्तर सैन्यानं दिलंच पाहिजे.
भारतानं जशास तसं उत्तर दिलं म्हणायचं.
आता जो आपण बघतोय तो नवीन भारत या संकल्पनेतून महायुतीचं सरकार चालू आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांना आदर्श मानून चालणारं हे सरकार आहे. त्याचीच ही प्रचिती आहे की शिवाजी महाराजांनी जसं गनिमी काव्यानं शत्रूंना नेस्तनाबूत केलं आणि शत्रूचा नायनाट केला, तशा पद्धतीनंच आज जे आपल्यावरती शत्रू येत होता, आपल्यावरती अतिरेकी कारवाई होत होत्या, त्या कारवाईला चोख प्रत्युत्तर या माध्यमातून देण्याचं काम मोदी सरकार आणि महायुतीच्या सरकारनं केले आणि अशा पद्धतीनंच हे सरकार भविष्यात प्रत्येक नागरिकाला अभय देण्याचं काम आणि देशामध्ये शांतता राखण्याचं काम करणार याबद्दल कोणतेही दुमत आता कुणाच्याही मनात शंका उरलेली नाही, एवढंच मी या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो.
ज्यावेळी हल्ला झाला त्यावेळीपासून आपण प्रत्युत्तर देणार असं म्हणत होतो, प्रत्युत्तर आहे ते अखेर दिलेलं आहे. काय पुढची कारवाई करायला पाहिजे वाटते अजून?
आता त्यांच्यावर परत पुन्हा जे आपल्या अतिरेकी जे हल्ले झालेले आहेत त्या मोठ्या प्रमाणात उत्तर दिलं पाहिजे धाडसानं, कारण की परत त्यांचं धाडस व्हायला नको पाहिजे की परत आपल्या अतिरेकी हल्ले करण्याची. पहिल्यांदा भारतीय लष्कर प्रमुख आणि भारतीय सैन्य दलांचं आम्ही अभिनंदन करतो. आम्ही सर्व भारत देशामध्ये एकच आहोत.
तर आपण बघितलं की या ठिकाणी सगळ्या कोल्हापूरकरांच्या भावना आहेत की आम्ही संपूर्ण या सरकारच्या पाठीशी आहे, आपल्या सैन्यांच्या पाठीशी आहे आणि जर कोण भारताकडे वाकड्या नजरेनं बघत असेल तर जशास तसं उत्तर दिलं जाईल. हा आता नवीन भारत आहे अशा पद्धतीची भावना देखील कोल्हापूरकरांनी व्यक्त केली. कॅमेरामन निलेश शेवाळेसह विजय केसरकर, ABP माझा, कोल्हापूर.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.